संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर अखेर अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्र्यांनी थेट राजीनाम्याची मागणी केल्यानंतर वाढत्या दबावाला शरण जात त्यांनी 4 मार्चला आपला राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला आहे. मात्र आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर हे मंत्रिपद नेमके कोणाला मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. अन्न आणि नागरी पुरवठा हे खाते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाकडे असल्यामुळे या पदावर अजित पवार गटातीलच एक नेता नियुक्त होणार हे स्पष्ट आहे. मात्र आता या मंत्रिपदासाठी दोन नावे समोर येत आहेत, तर पाहूयात. तर पहिलं नाव आहे chhaagan bhujbal. मंत्रिमंडळ विस्तारावेळी नाराज झालेल्या chhaagan bhujbal यांचे मंत्रिपदासाठी नाव पुढे येत आहे. धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळाल्यानंतर भुजबळ यांनी अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे आता त्यांच्या पुनर्वसनासाठी त्यांना हे खाते दिले जाऊ शकते. तर दुसरं नाव म्हणजे प्रकाश साळुंखे. प्रकाश साळुंखे हे देखील या पदासाठी दावेदार ठरू शकतात. साळुंखे हे अजित पवार गटातील एक प्रभावी नेता असल्याने त्यांना संधी दिली जाऊ शकते. मात्र शेवटी आता कोणालाही जबाबदारी दिली जाईल याचा अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार घेतील. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर विरोधकांनी आता मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठीही आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर पंकजा मुंडेंनी देखील मोठं विधान केलं आहे, तर पाहूयात. ज्यावेळी या खुर्चीवर मी बसले तेव्हा मी एक शपथ घेतलेली आहे, आमदारकीची शपथ घेतलेली आहे. कुठलाही ममत्व भाव, कुठलाही कोणाविषयी आकस किंवा द्वेष न बाळगता काम केले पाहिजे यावर मी ठाम आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या हत्येचा निषेध व्यक्त करताना मी मनापासून क्षमा मागते, कारण ज्या मुलांनी देशमुखांची हत्या केली आहे ते माझ्या पदरात असतील दिले तरीही त्यांना कडक शासन करा असे मी म्हटले असते. तसेच धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, मी त्याचं देखील स्वागत करते, कारण हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता, मात्र आता उशीर झाला. राजीनामा यापेक्षा शपथच नाही द्यायला पाहिजे होती, त्यामुळे कदाचित पुढच्या भागांना सामोरे जावं लागलं नसतं. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.